एंजल मालेवार, जिनको हमने सम्मानित किया है.
GSRT महाराष्ट्राचा राज्याध्यक्ष.
तर आज ग्लोबल ह्युमन राईट्स ट्रस्टच्या वतीने वेगवेगळे पारितोषिक वितरण करण्यात आलं. काय सांगाल त्याबद्दल?
ग्लोबल ह्युमन राईट्स ट्रस्ट ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असते. समाजामध्ये आपण जेव्हा वावरत असतो, त्यावेळी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये खूप लोक उत्कृष्टपणे काम करत असतात, परंतु त्यांना त्यांच्यापर्यंत कोणी त्यांच्या पाठीवर थाप मारण्यासाठी कोणी पोहोचत नाहीये. अशा व्यक्तींना आम्ही महाराष्ट्रभर, देशभर, वेगवेगळ्या राज्यामध्ये शोधून आम्ही त्यांच्यावर वेगवेगळे अवॉर्ड त्यांना प्रदान करून त्यांच्या पाठीवर शाबासकी देत असतो. आणि या आजचा जो कार्यक्रम होता, तर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जसं की आरोग्य आहे, शिक्षण आहे, समाजसेवा आहे, स्पोर्ट्स आहे, कला आहे, अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील नामवंतांना आपण डॉक्टरेट ही पदवी देऊन सन्मानित केलेला आहे. या पदवी प्रदान करण्याचा उद्देश हा आहे की या व्यक्तींना बघून समाजातील इतर व्यक्तींना सुद्धा उत्साह निर्माण व्हावा आणि ताकद मिळावी की आपण पण काही समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, ही त्यामागची भावना आहे.
आता हे पुरस्कार देताना त्यांची निवड कशी केली आणि त्याच्यासाठी काही ज्युरीचं पॅनल वगैरे?
यामध्ये आम्ही नॅशनल कमिटी आहे, 7 लोकांची कमिटी असते. आमची स्टेटचे, प्रत्येक स्टेटची बॉडी असते, ती आम्ही रिकमेंड करतो सेंट्रलला आणि सेंट्रलची कमिटी ती स्क्रुटनाइज करून पुढे ते अप्रुव्हल करत असते. त्यानंतर आपण डॉक्टरेट ही पदवी लोकांना प्रदान करत असतो.
आज किती जणांना पदवी?
आज जवळपास 22 लोकांना आपण डॉक्टरेट पदवी प्रदान केलेली आहे.
आणि इतर सामाजिक पुरस्कार?
सामाजिक पुरस्कार आपण नोबल अवॉर्ड आहे, तर नोबल अवॉर्ड हे आपण 15 लोकांना प्रदान केलेले आहेत.
हे महाराष्ट्रातले होते का?
हे देशातल्या सर्व राज्यातले, जसं की तेलंगणा आहे, तामिळनाडू आहे, केरला आहे, जम्मू काश्मीर आहे, दिल्ली आहे, जयपूर आहे, अशा सगळ्या स्टेटमधून इथे लोक आलेले आहेत.
याच्या आधी कुठं कुठं पुरस्कार झाले?
या अगोदर श्रीनगर मॅडमच्या अध्यक्षतेखाली हैदराबादमध्ये, तेलंगणामध्ये, जयपूरमध्ये अशा ठिकाणी कार्यक्रम झालेले आहेत.
काय आव्हान करतात?
मी आव्हान सर्व जनतेला आणि आपल्या माध्यमातून सर्व अवॉर्डीला हे आव्हान करेन की आपण खूप चांगल्या प्लॅटफॉर्म बरोबर जॉईन झालेले आहात. समाजसेवा, आपण तर पैसे खूप कमवतो, पैशावाले खूप लोक आहेत, गादीखाली पैसे घेऊन झोपणारे लोक आहेत, पण त्यांच्याकडे दानत नाहीये. तसेच खूप हुशार लोक आहेत, तर विद्वान आहेत, पण त्यांना फुकट शिक्षण, कुणाला मार्गदर्शन करायची इच्छा नाहीये. पण मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण आपल्याकडे जी काय आहे, फक्त पैसा हेच आपण दान करू शकत नाही. आपण ज्ञानार्जन, ज्ञान पण ज्ञान दान केलं, शिक्षण दान केलं, हे खूप मोठं कार्य आपल्या हातातून घडू शकतं. आपण कुठं फिजिकल अटेंडन्स देऊन की एखादं जसं वृक्षारोपण असतं, तिथं तुम्हाला काही पक्ष द्यायची गरज पडत नाही, पण तुम्ही वृक्षारोपण करण्यासाठी फिजिकल तुम्ही अटेंडन्स तिथं लावली तरी तो तुमचं खूप मोठं सामाजिक काम होतं.
सांगा मॅडम, आजच्या पुरस्काराविषयी आपण.
नमस्कार, माझं नाव सीमा कुलकर्णी. आज मी ग्लोबल ह्युमन राईट्स ट्रस्टचा हा जो आजचा उपक्रम होता, अवॉर्ड फंक्शन होता, त्यासाठी मला इथे इन्व्हाइट केलं गेलं होतं आणि छान वाटतंय मला. खरं तर इतक्या छान उपक्रमाचा मी भाग आहे. आज मला एक माणूस म्हणून एक एक छान वेगळा एक्सपिरियन्स घ्यायला मिळाला. कारण काय होतं, कलाक्षेत्रात काम करताना युजली आम्ही ज्या प्रोग्राम्स अटेंड करतो तर तिथे तीच ठराविक लोक असतात कलाक्षेत्रातली, सो वेगळं काही कळत नाही. सो इतकी लोक कार्यरत आहेत, इतकं छान काम केलं जातंय, हे सगळं इथे आल्यानंतर मला ते सगळं जाणून घेता येतंय, छान वाटतंय. आणि या लोकांचं, ही जी टीम आहे, यांचं खरंच कौतुक वाटतंय. कारण आता जगात सगळ्यांना आपलं आपलं पडलेलं आहे, कुणी कोणाचा विचार करत नाहीये. पण तरी सुद्धा ह्या लोकांची ही मानसिकता आहे की जी लोक चांगलं काम करतात त्यांना आपण अप्रिशिएट करूया आणि अवॉर्ड देऊयात. आणि मला असं वाटतं आपण इतकं काम करत असतो, इतकी धावपळ करत असतो, पण आपल्याला कौतुकाची थाप म्हणतात ना किंवा अप्रिसिएशन फार महत्वाचं असतं, कारण तीच गोष्ट आपल्याला आयुष्यात पुढे जाण्यासाठी एनर्जी देते. सो छान वाटलं मला, छान एक्सपिरियन्स होता आणि असंच काम करत राहूयात आणि मला यांचा हिस्सा व्हायला नक्कीच आवडेल. Thank you so much.
पुढील मालिका, चित्रपट कोणता आहे?
आत्ता मी सावली होईन सुखाची ही मालिका माझी ऑफ एअर झाली, म्हणजे आता त्याचा नवीन पर्व सुरू झालाय. पहिल्या पर्वामध्ये मी त्यात लीड, ॲज अ लीड काम करत होते आणि आता काही प्रोजेक्ट्स आहेत पुढे, दोन मराठी सिनेमे आहेत. आता त्याचं काहीच डिस्क्लोज करता येत नाही, पण ते रिलीजला आहेत. आणि मी स्वतःचं क्लोदिंग ब्रँड पण सुरू करते, सो त्याच्यावर मी आता काम करते.
मी साईनाथ मारुतराव चंदापुरे, डॉक्टर या डॉक्टरेट, होनरेट डॉक्टरेट या अवॉर्डसाठी मी या ठिकाणी आलेलो आहे आणि माझं qualification MSc, M.Ed, LLB आणि माझं PhD चालू आहे. आणि मला आज जो GHRT, Global Human Right Trust, विश्व मानव अधिकार आयोग यांच्यातर्फे हा होनरी डॉक्टरेट, मानद डॉक्टरेट अवॉर्ड मिळाला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. मी महाराष्ट्र शासनासाठी ई कंटेंट दीक्षा ॲप निर्मितीसाठी काम करतो. भोपाळसाठी मी काम करतो. त्यानंतर मला महाराष्ट्र शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार 5 सप्टेंबर रोजी मुंबई येथे देण्यात आलेला आहे. मला एकूण आत्तापर्यंत 40 अवॉर्डनी पुरस्कृत करण्यात आलेलं आहे. यानंतर माझं जे काम आहे ते माझ्या हातांनी जवळपास आतापर्यंत 21 विद्यार्थी MBBS प्रवेशास पात्र झालेले आहेत आणि मी विविध अपंग मुलांसाठी सुद्धा काम करतो. ज्या समाजातील वंचित घटक आहे त्यांना समाजाच्या प्रवाहात आणण्यासाठी काम करतो. जे शालाबाह्य विद्यार्थी आहेत त्यांना शोधून शिक्षण प्रवाहात आणून त्यांना नोकरीपर्यंत लागण्यापर्यंत मी मदत करतो. आणि या माझ्या कार्याची दखल घेऊन आज मला इथे मानद डॉक्टरेट या अवॉर्डनी सन्मानित करण्यात आलं. त्याबद्दल GHRTचे मी आभार मानतो. ग्लोबल ह्युमन राईट ट्रस्ट या संस्थेने माझा जो सन्मान केलेला आहे त्याबद्दल या ट्रस्टचे आभार मानतो. धन्यवाद.
शासनाने आता परत तुम्हाला किती 40 पुरस्कार दिले?
हां, आतापर्यंत मला हां?
कोणत्या स्वरूपाचे? कोणत्या कोणत्या स्वरूपाचे पुरस्कार आहेत?
म्हणजे काही रोख रक्कम आहे, काही गोल्ड मेडल आहे, त्यानंतर काही प्रमाणपत्र आहेत. मी अविरतचा राज्यतज्ञ मार्गदर्शक आहे. शासनाच्या कोणत्याही ट्रेनिंगचा मी राज्यतज्ञ मार्गदर्शक आहे. अविरत असेल, ALP असेल, सायन्स किट असेल, त्यानंतर TOT आता जे लोणावळ्याला ट्रेनिंग झालेलं आहे ते मी लोणावळ्याला घेऊन यवतमाळ जिल्हा, नांदेड जिल्ह्याला ट्रेनिंग दिलेलं आहे. अशा विविध ट्रेनिंग घेऊन मी महाराष्ट्र शासनाचं काम करतो.
सर, तुम्हाला पुरस्कार मिळाले, आता तुमची जिम्मेदारी वाढली का कमी झाली?
नाही नाही, आता माझी जिम्मेदारी वाढली. आता दुप्पट वेगाने आम्हाला काम करावं लागणार आहे. शाळेच्या वेळाच्या व्यतिरिक्त जवळपास अंधार पडेपर्यंत सुद्धा आणि कधी कधी शालाबाह्य विद्यार्थी शोधण्यासाठी आम्ही सुट्ट्यांच्या दिवसामध्ये सुद्धा फिरत असतो.
सर, आतापर्यंत किती शालाबाह्य विद्यार्थ्यांना तुम्ही?
आतापर्यंत जवळपास 130 शालाबाह्य विद्यार्थ्यांना आम्ही शोधून काढलेलं आहे.
कोणत्या कोणत्या
जे याच्यामध्ये येतात म्हणजे साखर शाळा, साखर म्हणजे ऊसतोड कामगारांचे जे मुलं येतात ते मुलं जे आहेत किंवा वीटभट्टीसाठी काम करायला जाणारे जे आहेत त्यांचे जे मुलं आहेत ते अर्ध्यामधून शाळा सोडून जातात. त्यांचं फक्त नाव असतं. तर आम्ही माझ्या राहत्या गावापासून 2 कारखाने जवळ असल्यामुळे मी तिथे जाऊन त्यांना जास्तीचं अध्यापन करतो.
सर, शाळाबाह्य मुलं शाळाबाह्य का होतात हे कारण काय शोधायचं?
शालाबाह्य मुलं त्यांच्या परिस्थितीमुळे शालाबाह्य होतात, कारण त्यांच्या आईवडिलांचा जो उपजीविकेचा भाग असतो त्या उपजीविका करताना त्यांना अडचण निर्माण होते. मग आपल्या मुलांना जिवंत राहण्यासाठी त्यांचं पोट भागलं पाहिजे, त्यांची उपजीविका भागली पाहिजे, म्हणून ते त्यांना सोबत कामाला घेऊन जातात.
मी सध्या प्रथम एज्युकेशन फाउंडेशनमध्ये ॲज अ सेंटर हेड म्हणून कार्यरत आहे. आमच्या संस्थेद्वारे आम्ही सोडून दिलेल्या महिला किंवा असे असे जे स्टुडंट असतात ज्यांना काहीतरी आयुष्यामध्ये करायचं आहे पण त्यांच्याकडे पैसा नाही, पुरेसा पैसा नाही, आम्ही त्यांना 2 महिन्याचा शॉर्ट टर्म कोर्स देतो आणि त्या कोर्स नंतर आम्ही तो कोर्सही विनामूल्य आहे. तो कोर्स दिल्यानंतर आम्ही त्यांना जॉब प्लेसमेंट पण देतो. प्लेसमेंटमध्ये जर माझ्या कार्यकाळामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये जवळपास 550 विद्यार्थ्यांना आम्ही मोफत ट्रेनिंग दिली आहे. त्यांचा राहण्यापिण्याचा खर्च पण आम्ही केला आहे. त्यानंतर ते आता 500 विद्यार्थ्यांपैकी 80% विद्यार्थी मागच्या 5 वर्षापासून रिटेन आहेत. जर तुम्ही पहिल्या वर्षी जे मुलं होते त्यांची सॅलरी जर तुम्ही बघणार तर 40,000 रुपये त्यांची सॅलरी आहे, प्लस त्यांचं फूड आणि अकोमोडेशन त्यांना फॅसिलिटी भेटते. या संस्थेबरोबर मी वेगवेगळ्या संस्थेमध्ये काम केलेलं आहे. विमेन एम्पॉवरमेंटवरती मी सर्वात जास्त काम केलेलं आहे आणि आज मी खरंच तर ज्युरी मेंबरची खूप आभारी आहे की त्यांनी मला ही सुवर्ण संधी दिली आणि मला रेकग्नाइज करून माझ्या कामाची मला पोचपावती आज मला मिळाली असं मी सांगू इच्छिते. Thank you so much.
तुम्ही NGO चालवता, त्याला काही शासनाचा काही फंड वगैरे मिळतो?
नाही, NGO मी नाही चालवत, मी NGO मध्ये काम करते. आमची जी NGO आहे प्रथम एज्युकेशन फाउंडेशन, ही 26 राज्यांमध्ये काम करते आणि हे CSR अंतर्गत चालतं.
कितवा पुरस्कार आहे मॅडम आपल्याला?
हा माझा चौथा.
चौथा, अच्छा.
आतापर्यंत किती 750 मुलांना नोकरी मिळाली?
550 मुलांना.
त्याच्यानंतर काय ध्येय धोरण परत तुम्ही ठरवलेला संकल्प?
आता मागील 2 वर्षामध्ये मी ट्रान्सजेंडरसाठी फोकसली काम करते. ट्रान्सजेंडर जसं आपण बघतो की रस्त्यावरती ते उभे असतात, आपण त्यांना पैसे मागायला का आपण तोंड मुरडतो, नाक मुरडतो. तर मागच्या 4 ट्रान्सजेंडरला आम्ही ट्रेनिंग दिलंय, ट्रेनिंग देऊन त्यांना आम्ही जॉब दिलाय. त्यापैकी जर तुम्ही मुंबईला जर जाणार तर ते हॉस्पिटलमध्ये ॲज अ मॅनेजर म्हणून जॉब करतायत, ट्रान्सजेंडर आहेत ते. जारा सिद्दीकी त्यांचं नाव आहे. आणि म्हणजे जे तिरस्काराची जी भावना आहे ती त्यांच्यामधून थोडंफार मी काढण्याचा प्रयत्न करते आणि सतत हा प्रयत्न करत नाही. जो समाजातून वगळलेला घटक आहे त्यांना मला समाजात काय म्हणता येईल त्याला की प्रॉपर घटकामध्ये त्यांना सामील करण्याची माझी खूप इच्छा आहे. Thank you.